आज आपण फक्त कुंकुमार्चनबद्दल माहिती बघणार आहोत. म्हणजे कुंकुमार्चन म्हणजे काय, कुंकवाचे महत्त्व काय, कुंकुमार्चन का करावं, कुंकुमार्चन कधी करावं, कुंकुमार्चन पूजाविधी काय, हे संपूर्ण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही खूप ऐकलं असेल कुंकुमार्चन करा, कुंकुमार्चन, पण त्यामागचं कारणच काय आहे हे आपल्याला माहीत नसेल तर काय उपयोग. त्यामुळे आधी आपण सुरुवात करूया. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आता सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ कुंकुमार्चन म्हणजे काय. तर कोणत्याही देवी किंवा देवता यांचा नामजप करत त्यांच्या मूर्तीला पायापासून डोक्यापर्यंत कुंकू वाहण्याची विधी म्हणजेच कुंकुमार्चन. म्हणजे अर्थात काय, तर कुंकवाने अभिषेक करणे म्हणजेच कुंकुमार्चन. लक्षात आलं असेल कुंकुमार्चन म्हणजे काय. आता कुंकवाचं महत्त्व. कुंकवात शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता असते, म्हणून कुंकवाने अभिषेक केल्यावर मूर्तीमध्ये देवीतत्व जागृत होते. शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली. शक्तितत्वाचे समर्थक देवीची पूजा कुंकवानेच करतात. कुंकवामध्ये असणाऱ्या गंधकातील सुगंधित वासाने ब्रह्मांडातील शक्ती तत्वाच्या लहरी आकर्षित होतात. मूर्तीमधील सगुण तत्वाला जागृती करण्यासाठी लाल रंग तसेच देवी तत्वाला प्रसन्न करण्यासाठी गंधलहरी उपयोगी येतात. म्हणूनच कुंकवाला देवी पूजेत प्रथम स्थान दिलं आहे. देवीला प्रसन्न करण्यासाठी कुंकू हे प्रभावी, अतिशय प्रभावी माध्यम बनलं जातं. कुंकुमार्चन आता का करावं, तर ऐका. देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. हे कुंकू आपण लावल्यावर आपल्यालाही देवी शक्ती मिळते. घरामध्ये मंत्र उच्चार, पूजा, वाद्याचे आवाज यामुळे घरातील नकारात्मकता जाऊन सकारात्मकता येते व मनाला प्रसन्नता मिळते. आता कुंकुमार्चन कधी करावं, तर नवरात्रीच्या 9 दिवस तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर नवरात्रीच्या व्यतिरिक्त तुम्ही कधी करू शकता, तर गुरुपुष्यामृतला, पौर्णिमेला, अमावस्येला, लक्ष्मीपूजनला, मंगळवारी करू शकता, शुक्रवारी करू शकता. अशा विशेष दिवशी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आणि आणखी एक, तुमच्या घरामध्ये जर तुम्ही नवीन मूर्ती आणली असेल तर तिलासुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता कुंकुमार्चन कसं करावं, तर एक तामण घ्या. तामणामध्ये तुम्हाला कुलदेवीची मूर्ती म्हणा किंवा तुमच्या कुलदेवतेचा टाक म्हणा, कुलदेवतेचा टाक घट्टी बसला असेल तर माता लक्ष्मीची मूर्ती घ्या.
श्रीयंत्र घ्या, कॉईनच घ्या, तुम्ही कशावरही करू शकता. अर्थात काही नसेलच तर साधी सुपारी घ्या आणि तुम्ही त्या मूर्तीला कुंकुमार्चन चालू करण्याआधी तुम्हाला तिला पळीने पाणी घालून शुद्ध स्नान करून घ्यायचं आहे. देवी असो, कॉईन असो, सुपारी असो, काही असो, आधी पळीने पाणी घालून शुद्ध करून घ्यायचं. नंतर देवीचं आव्हान करून पूजाला सुरुवात करायची. तर त्यासाठी तुम्हाला लाल फूल किंवा गुलाबी फूल असलं तरी चालेल. धूप दीप लावायचं, गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, तिळाच्या तुपाचा तेलाचा दिवा असेल तर अतिउत्तम, नसेल तर गाईच्या तुपाचा लावा. दोनपैकी एक काही लावलं तर चालेल. देवीचा नामाचा जप करायचा आहे. नेहमी देवीच्या नामाचा जप करत तुम्हाला मूर्तीवर चिमूटवर कुंकू अर्पण करायचं आहे. पण कसं करायचं आहे तर मृगी मुद्रेने करायचं आहे. आता मृगी मुद्रा कशी, तर आपला अंगठा लक्षात येत आहे का? अंगठा, अनामिका आणि मधलं बोट, अंगठा, अनामिका आणि मधलं बोट यांनी आपल्याला देवीच्या चरणापासून ते देवीच्या मस्तकापर्यंत कुंकुमार्चन करायचं असतं, म्हणजेच कुंकू अर्पण करायचं असतं. तुम्ही आता कुठल्या देवीची, म्हणजे तुम्हाला जर तुमच्या कुलदेवतेचं करायचं असेल तर तुम्ही कुलदेवतेच्या नावाचा जप करत करू शकता किंवा मग ओम श्री महालक्ष्मी नमा असं म्हणत सुद्धा तुम्ही 108 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमा असं म्हणत सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा ओम ह्रीं क्लीं चीं चामुंडाय विच्चे असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर हे केल्याने काय होतं तर मनोवांछित फळाची तुम्हाला प्राप्ती होते असं म्हणतात. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी देवीच्या मूर्तीला पुन्हा तिच्या जागेवर तुम्ही ठेवू शकता, जे काय असेल ते श्रीयंत्र असेल काय असेल ते. त्यानंतर ते कुंकू तुम्ही तुमच्या डब्बीमध्ये भरून ठेवा आणि रोज आपल्या मस्तकावर ते कुंकू लावा. हे कुंकू जे आहे ना ते पुन्हा तुम्ही देवांना वापरू नका, कारण देवालाच वाहिलेलं कुंकू आपण परत देवाला कसं वाहणार. हां, जर तुम्ही ते रोज तुम्हाला जर त्या कुंकवावर तुम्हाला जर तेच कुंकू, आता कुंकू रोज सेवा करायची आहे तर कुंकू तर असं खूप सारं जमा होईल, तर तुम्ही काय करा, एका दिवशी जर तुम्ही ते कुंकुमार्चन केलं ना, ते कुंकू तुम्ही तसंच ठेवा आणि नवरात्रीमध्ये तुम्ही रोज तेच कुंकू वापरा, म्हणजे ते कुंकू आणखी शक्तिशाली होईल आणि शेवटच्या दिवशी मग तुम्ही ते कुंकू डब्बीमध्ये भरून ठेवा, असंही तुम्ही करू शकता. ही होती कुंकुमाचरणाची विधी. आपण आज कुंकुमाचरणाबद्दल बघितलंय. तर अशा प्रकारे तुम्ही कुंकुमाचरण करू शकता. पुढे मी तुम्हाला हेही सांगेन की कुंकुमाचरण करताना 108 नामावली त्या कोणत्या आहेत त्या घ्यायच्या. त्यानंतर अष्टलक्ष्मीचं जे पठण आहे ते सुद्धा मी अष्टलक्ष्मी स्तुती तुम्हाला सांगेन कुंकुमाचरण करताना, हे सुद्धा खूप प्रभावशाली आहे. तर तुम्ही मी ज्या सांगितलं त्या साध्या सोप्या पद्धतीने कुंकुमार्चन करू शकता.